Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नागपूर रवी भवन येथे आदिवासी पारधी समाजातील विविध प्रलंबित विषयांवर न्याय संकल्प परिषदेचे आयोजन. महाराष्ट्र एस सी एस टी आयोगाच्या उपाध्यक्ष डॉक्टर धर्मपाल मेश्राम यांनी प्रशासनातील बेजबाबदार व विशेष करून पारधी समाजाच्या समस्या जाणून बुजून दुर्लक्ष करणाऱ्या अधिकारी यांना दिला निर्वाणीचा इशारा. सोलापूर उळे येथील बोगस एन्काउंटर प्रकरण पोलिसांना भोवणार. नागपूर येथील शासकीय निवासस्थान रवी भवन येथे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग व आदिवासी पारधी विकास परिषदेच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आदिवासी पारधी समाजाच्या शोषित पीडित अन्यायग्रस्त पारधी समाजातील ज्वलंत प्रश्नांवर वाचा फोडण्यासाठी, सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेला राष्ट्रातील अठ्ठावीस जिल्ह्यातील पीडित पारधी बांधव आपल्या तक्रारी व वर्षानुवर्षेपासून प्रलंबित असलेले प्रकरणे ही आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या उपाध्यक्ष तथा सदस्य सचिव दर्जा ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांच्याकडे दाखल करण्यासाठी विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येने रवी भवन येथे उपस्थित झाले होते. प्रथम भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पूजन करून कार्यक्रम सुरुवात करण्यात आली. यावेळी राज्यभरातून आलेल्या पीडित अन्यायग्रस्त पारधी बांधवांचे गाऱ्हाणे ॲडव्होकेट मेश्राम यांनी ऐकून घेतले असून पीडित पारधी बांधवांची सुमारे एकशे छप्पन्न प्रकरण हे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे लेखी अर्जाद्वारे दाखल करण्यात आले. राज्यभरातून आलेल्या सर्व पीडित पारधी समाज बांधवांनी आपल्या व्यथा यावेळी मांडल्या असता आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेच्या माध्यमातून राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे दाखल केली आहेत. ती सर्व प्रकरणे प्राधान्याने निकाली काढण्यात येणार असल्याचे आश्वासन ॲडव्होकेट मेश्राम यांनी सांगितले. सदर प्रकरणात हाताळण्यास कुचकामीपणा करणाऱ्या दोषी प्रशासकीय अधिकाऱ्यावर कठोर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे सांगितले. प्रसंगी जाणून बुजून त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांना घरचा रस्ता दाखवणार अशा निर्वाणींचा इशारा देण्यात आला आहे. तत्पूर्वी महाराष्ट्र राज्यातील पारधी समाजाच्या वतीने आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांचे पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील मौजे उळे, तालुका उत्तर सोलापूर येथील बोगस एन्काउंटरमधील मयत विनायक देवीदास काळे यांचा नाहक बळी गेलेला असून त्याचा अहवाल पंधरा दिवसात सादर करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना देण्यात आलेला आहे.
त्यामुळे गेल्या सहा वर्षापासून शासन दरबारी न्याय मागणाऱ्या बहीण विमल देवीदास काळे व आई पुनाबाई देवीदास काळे राहणार तळे हिप्परगा यांना शंभर टक्के न्याय मिळेल व सरकारकडून संबंधित पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. तसेच दोषी अधिकारी कर्मचारी त्यांच्यावर वेळ आली तर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्यांना तुरुंगात टाकण्यात येईल असे त्यांनी सांगितले. मयत विनायक देवीदास काळे व इतर साथीदार यांचा खोटा दरोड्याचा केस घातला होता, परंतु कोर्टाने त्या सर्वांना सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. ही बाब आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांच्या निदर्शनास बहीण विमल काळे यांनी निदर्शनास आणून दिले आहे. त्यामुळे निष्पाप मयत विनायक देवीदास काळे यांचा बनावट एन्काउंटर झाल्याचे सिद्ध होत असून त्यामुळे संपूर्ण दोषी अधिकारी व कर्मचारी यांच्यावर तीनशे दोन गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी आर्त हाक बहीण विमल काळे यांनी आयोगाकडे केली आहे. तसेच जिल्ह्यातील आदिवासी पारधी समाजातील विविध प्रलंबित प्रश्नांवर उदाहरण आदिवासी पारधी समाजासाठी इनामी सरकारी गायरान जमिनी देण्याबाबत, तसेच आदिवासी पारधी समाजातील सुशिक्षित बेरोजगार जे शासकीय I T I उत्तीर्ण होऊन एम एस ई बी विभागात ऑपरेटिव्ह कोर्स पूर्ण करून एम एस ई बी विभागाकडून प्रमाणपत्र मिळवूनही अद्यापपर्यंत त्यांना नोकरीची संधी संधी उपलब्ध न झाल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, असे नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांनी आयोगाकडे लेखी निवेदन दिले असून त्यांचे निराकरण लवकरात लवकर करण्यात येईल असे ठोस आश्वासन दिले. सदरवेळी भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश महामंत्री सुदर्शनजी शिंदे व पारधी समाजाचे ज्येष्ठ नेते बबनराव गोरामान, साहित्यिक समाजसेवक नामदेव भोसले यांनी पारधी समाजाच्या व्यथा जड अंतःकरणाने पोट तिडकीने आयोगाकडे लेखी निवेदने पाठवलेले आहेत. त्यामुळे भविष्यात आदिवासी पारधी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही अशी ग्वाही दिली आहे. त्यामुळे आशिष पवार, अनिल पवार नागपूर, सोलापुरातून काश्मीर शिंदे, आशाताई भोसले, राणीताई शिंदे, भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा नगरसेविका सौ राजश्री चव्हाण, भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश महामंत्री सुदर्शन शिंदे, बाळासाहेब भोसले बार्शी, भाजपा पश्चिम महाराष्ट्र सचिव नकुल चव्हाण, सचिन शिंदे सर, सिद्धेश्वर शिंदे पंढरपूर, देवप्पा शिंदे पंढरपूर, सुरेश पवार, अनिल भीमराव चव्हाण हे उपस्थित होते. प्रतिनिधी सुदेश सुरेश काळे, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
परिषद ज्याचे संस्थापकीय अध्यक्ष माननीय कृष्णरावजी चव्हाण साहेब होते, त्यांना देखील आजच्या क्षणी मी आठवण करतो. आणि आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आम्हाला एकच जाणवलं की पारधी समाज विकासापासून वंचित का आहे, तर त्याचं प्रामुख्याने कारण एकच आहे की पोलिसांकडून पारधी समाजावर होणारा अन्याय अत्याचार. हा जर पोलिसांकडून होणारा अन्याय अत्याचार महाराष्ट्रातील पारधी समाजावर थांबला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पारधी समाज देखील मुख्य प्रवाहामध्ये येऊन निश्चितच त्याचा विकास होईल आणि भरारी घेईल. त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की जेव्हा आपल्या समाजावरती कुठेतरी अन्याय अत्याचार होतो तर पूर्ण समाज एकत्र येण्याचं सोडून आपल्या एखाद्या भावावरती अन्याय अत्याचार झाला पोलिसांकडून तर आपण त्याला मदत न करता आपण त्याला ती यातना भोगण्यासाठी सोडून देतो आणि आपण तिथून पसार होतो. येणाऱ्या काळामध्ये असं न होता महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही आपल्या पारधी समाजाच्या संघटना असतील त्या सर्वांनी एकत्र येऊन जो काही आपल्या समाजावरती अन्याय अत्याचार होतो तो अन्याय अत्याचार थांबण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आज जसे या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण एकत्र आलेलो आहोत असेच एकत्र येऊन आपण त्या होणाऱ्या अन्याय अत्याचाराला सामोरे जाऊन आपण आपलं सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, केंद्रामध्ये सरकार आहे, आम्ही देखील तिथे आहोत. आम्ही येणाऱ्या काळामध्ये निश्चितच माननीय मुख्यमंत्र्यांकडे, माननीय आदिवासी विकास मंत्र्यांकडे हा जो काही आपल्यावरती होणारा अन्याय अत्याचार आहे तो थांबवण्यासाठी आम्ही एक राज्यस्तराची एक बैठक घेऊन आपलं जसं काय आजपर्यंत बैठक घेतलेली आहे, आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी जे आहेत समाजाचे त्यांना एकत्रित करून त्यांना निमंत्रण देऊन त्या बैठकीचं आपण एक मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट आणि आदिवासी विकास विभाग त्या बैठकीला उपस्थित ठेवून जिथे जिथे पारधी समाजावर अन्याय अत्याचार होतो तो थांबला पाहिजे, जो दोषी असेल त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, याच्यामध्ये आमचं दुमत नाही. पण जिथे आमचा आदिवासी बांधव, पारधी बांधव पोटाची खळगी भरण्यासाठी अहोरात्र जंगलामध्ये गावामध्ये जातो त्याच्यावरती कुठेही अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे आणि त्याला न्याय मिळवून दिला पाहिजे, यासाठी निश्चितच आम्ही एक शासन निर्णय करणार आहोत. त्याचप्रमाणे आपण पूर्वीपासून आपला समाज कुठेतरी रानावनामध्ये भटकत असतो, आपली पोटाची खळगी भरण्यासाठी आपलं वास्तव्य जिथे आहे ती गायरान जमीन आहे, वन जमीन आहे आणि आपण त्या विकासापासून वंचित असण्याचं कारण एक आहे की आपल्याकडे त्याचा सातबारा नाहीये, तो पट्टा आपल्या नावावरती नाहीये, आपल्याला घरकुल तर मंजूर होतो, आपल्याला योजना तर मंजूर होती, परंतु तो नमुना नंबर अठरा आपल्या नावावरती नसतो, त्याचा हक्कपत्र आपल्या नावावरती नसतो. ते देखील येणाऱ्या काळामध्ये या मिटिंगच्या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून असेच आम्ही राज्य लेवलवर ज्यावेळेस बैठक घेऊ त्याच्या माध्यमातून माननीय आदिवासी विकास मंत्री असतील, आपल्या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन येणाऱ्या काळामध्ये वन विभागाच्या माध्यमातून माननीय गणेशजी नाईक साहेब आहेत आपले वनमंत्री, त्यांना देखील या बैठकीला आम्ही निमंत्रण देऊन जो काही आपला गायरानाचा मुद्दा आहे आणि वन विभागाचा मुद्दा आहे हा सोडून त्यांना कायमस्वरूपी आपल्या समाजाला जमिनीचे पट्टे कसे देता येतील, त्यांना नमुना नंबर आठ कसा उपलब्ध करून देता येईल आणि आपल्याला जो काही आपल्या शबरी विकास महामंडळाच्या माध्यमातून असतील, शबरीच्या माध्यमातून असतील किंवा भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी प्रधानमंत्री घरकुल आवास योजना असेल, हे संपूर्ण घरकुल आपल्याला कसे बांधून घेता येतील याच्यासाठी निश्चितच आम्ही जसं काही म्हाडाचा प्रकल्प असतो असा एखादा प्रकल्प निर्माण करून जिथे जिथे आपला समाज मोठ्या संख्येने आहे तिथे एखादी आपण सोसायटी उभारून आपल्या समाजाचं कसं पुनर्वसन करता येईल निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करू. यासाठी आपण सर्वांनी इथं आलात, माझे शब्द ऐकून घेतलात त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आणि आभारी आहे. आपण जाता जाता सर्वांनी एकच संकल्प घ्यायचा आहे की जो काही आपल्यावरती पूर्वीला अन्याय अत्याचार झाला तो थांबवण्यासाठी जसे आज आपण ते एकत्र आलो तसेच येणाऱ्या काळामध्ये देखील आपण सर्व पक्षपात न करता, संघटना पात न करता सर्व एकत्र येऊ आणि आपल्या समाजाला न्याय मिळवून देऊ, एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.